नंतर बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा मॉर्निंग प्राईम टाईम मधून. नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीण गुजरातमधील vantara पशुसंग्रहालयाकडे पाठवण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया. या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांनी मुंबईत मंगळवारी बैठक बोलावली. हत्तीणीला आणण्यासाठी काय कायदेशीर प्रक्रिया आणि तरतुदी आहेत, हत्तीणीला कशा प्रकारे परत आणता येईल या संदर्भात बैठकीत होणार चर्चा. त्यामुळे महादेवी हत्तीबाबत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मी या संदर्भात एक मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि या बैठकीमध्ये लीगल ऑप्शन्स काय आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर आपल्यालाही माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या वर आपण नाही आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशा प्रकारे आपल्याला परत आणता येईल किंवा काय त्याची वेगळी व्यवस्था करता येईल, अशा सगळ्या बाबी त्या ठिकाणी आपण ठेवू.
महादेवी हत्तीणीबाबत लवकरच आनंदाची बातमी मिळेल असं खासदार धैर्यशील मानेंनीही सांगितलं. पाहूया.
वनताराची परवाची टीम ज्या या ठिकाणी आली होती त्यांनी सुद्धा काल त्यांची प्रेस नोट त्याबद्दलची या ठिकाणी दिलेली आहे की कोर्टाच्या सांगण्यावरनं त्यांच्याकडे तो हत्ती सुपूर्द करण्यात आलाय. आता हे जर असेल तर आमची अजून एक रिव्ह्यू पिटिशनची संधी त्यामध्ये त्या ठिकाणी आहे. मला खात्री आहे की काही दिवसातच आनंदाची बातमी कोल्हापूरच्या ह्या सगळ्या प्रश्नाला निर्माण होईल आणि आपली हत्ती आपल्या गावामध्ये येईल. आपण खरं तर ह्या विषयाची चेष्टा होऊ नये याची काळजी कुणीही या ठिकाणी घेतली पाहिजे. निश्चितपणे आमची हत्ती हीच आम्हाला अपेक्षित आहे. तुम्ही काही आणून दिलं, जग जरी आणून दिलं तर ते आम्हाला मान्य नाही. आमची हत्ती आमच्या गावाला परत आली पाहिजे. पेटानं सुद्धा निव्वळ वातावरण पेटू नये ह्याची काळजी घेतली पाहिजे.
कोल्हापूरच्या नांदणी येथील महादेवी हत्तीच्या प्रकरणावर सध्या चर्चा सुरू असताना पेटा या प्राण्यांच्या हक्कांसाठी काम करणाऱ्या संस्थेनं कोल्हापूर जिल्ह्याजवळ कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यातील तीन मठांना हत्तींच्या परिस्थितीबाबत नोटीस पाठवली. या नोटीसमध्ये पेटानं या मठांमध्ये असलेल्या हत्तींची काळजी कशी घेतली जाते, त्यांच्या आरोग्याच्या समस्या आणि इतर गरजांची माहिती मागितली. यामुळे हत्तींच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या इतर संस्था आणि व्यक्तींमध्येही याबाबत जागरूकता निर्माण झाली आहे. आणि यानंतर या घडीची एक अतिशय महत्त्वाची बातमी. माजी मंत्री धनंजय मुंडे अद्यापही सरकारी बंगल्यातच राहत आहेत. मंत्रिपद जाऊन साडेचार महिने झाले तरी मुंडे यांनी सातपुडा बंगला सोडलेला नाही. बंगला न सोडल्यामुळे मुंडेंवर आतापर्यंत तब्बल बेचाळीस लाख रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. सरकारी बंगला न मिळाल्यामुळे छगन भुजबळ हे अद्यापही गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. मंत्रिपदावरून पायउतार झाल्यानंतर पंधरा दिवसात सरकारी बंगला रिकामा करण्याचा नियम आहे. मात्र हा नियम पायदळी तुडवलेला पाहायला मिळतोय.
याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. निलेश बुधावले आपल्यासोबत आहे. निलेश, या सगळ्याबाबत धनंजय मुंडेंचा काही संपर्क होऊ शकलेला आहे का? त्यांनी याबाबत काय प्रतिक्रिया दिली किंवा काही कारण कळले का बंगला न सोडण्याचं?
या संदर्भामध्ये त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र बातचीत होऊ शकली नाहीये. सध्या जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार वैद्यकीय कारणास्तव हा बंगला त्यांना आपल्याकडे ठेवलेला आहे. शिवाय त्यांचं असं देखील म्हणणं आहे की मुदतवाढ जर आपण मागितली तर मुदतवाढ मिळू शकते. अनेक वेळा अशा मुदतवाढी याआधी सरकारने दिलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे अद्याप बंगल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. साडेचार महिन्यांपेक्षा जास्त काळ आता उलटलेला आहे. धनंजय मुंडे यांचं आता मंत्रिपद जाऊन तरी देखील त्यांना जो बंगला आहे सातपुडा बंगला तो आपल्याकडे ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर हा बंगला आता मंत्री म्हणून छगन भुजबळ यांना मिळालेला आहे. मात्र अद्यापही छगन धनंजय मुंडे यांना हा बंगला न सोडल्यामुळे छगन भुजबळ गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दीपक.
त्यामुळे स्वाभाविकच काय पुढे कारवाई केली जाते, कशा पद्धतीनं पुढे हे सगळं प्रकरण सरकतंय पाहणं महत्त्वाचं असेल. निलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. बातमी आहे पुण्यातून. पुण्यात कोथरूड पोलिसांकडून शिवीगाळ आणि मारहाण झाल्याचा आरोप करून आंदोलन करणाऱ्या मुली अखेर रात्री साडेतीन वाजता परत गेल्या. मात्र मुलींच्या मागणीप्रमाणे अजूनही पोलिसांवर गुन्हा दाखल झालेला नाही. पीडित मुलींसह आमदार रोहित पवारांनी पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्याशी चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप, सुजात आंबेडकर यांच्यासह शहरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्याशी चर्चा करूनही गुन्हा दाखल न झाल्यानं नाराजी व्यक्त करण्यात आली.
पोलीस पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात, त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात. आणि आता एस पी सी पी ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेतात, ही आपल्यासमोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे.
दरम्यान हे सगळं प्रकरण आहे तरी काय आपण जाणून घेऊया. संभाजीनगरातील तेवीस वर्षीय विवाहिता पतीच्या त्रासाला कंटाळून पुण्यात आली होती. तिला मदत करणाऱ्या तीन स्थानिक मुलींना पोलिसांनी पूर्वसूचना न देता ताब्यात घेतलं. महिलांवर पोलीस स्टेशनमध्ये जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि लैंगिक अपमान केल्याचा आरोप करण्यात आला. एपीआय प्रेमा पाटील, संभाजीनगरचे अधिकारी अमोल कामटे, हवालदार संजीवनी शिंदेंवर मारहाणीचे आरोप करण्यात आले. कारवाईच्या मागणीसाठी मुलींचं रविवारी सकाळपासून पोलीस आयुक्तालयामध्ये धरणं आंदोलन पाहायला मिळत आहे.
दरम्यान आमदार रोहित पवारांनी मुलींची भेट घेऊन कारवाईची मागणी केली. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांकडूनही कारवाईचं आश्वासन देण्यात आलं. आणि यानंतर बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. पुण्याच्या कोथरूडमध्ये काही तरुणींशी पोलिसांनी गैरवर्तन करत आक्षेपार्ह वर्तन केल्याची बातमी पुढे आल्यानंतर आता राज्य महिला आयोगानं माझानं दाखवलेल्या बातमीची दखल घेतली. कोथरूड पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप करणाऱ्या तिन्ही तरुणींशी रुपाली चाकणकरांनी फोनवरून संवाद साधला. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती रुपाली चाकणकरांनी दिली. kothrud police ठाण्यात तीन मुलींना मारहाण, शिवीगाळ आणि जातीवाचक शब्द वापरल्याचा आरोप मुलींनी केला. त्यामुळे पुण्यातील वातावरण चांगलंच तापलं. दोनपैकी एका मुलीशी एबीपी माझानं संवाद साधल्यानंतर तिनं नेमका काय प्रकार घडला आणि पोलिसांनी कशी चौकशी केली याचा पाढाच वाचला.
संभाजीनगरची ही केस होती. त्या केस संदर्भात काही पोलीस आणि त्यांच्याबरोबर पोलीस नसलेले काही व्यक्ती तिथं आले होते. आमच्या घरामध्ये येऊन त्यांनी आमच्या घरची झडती घेतली. आमच्या कपाट आम-, त्यांच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट त्यांनी दाखवलेले नाहीये आणि आमच्या कपाटाची झडती घेतली त्यांनी. झडती घेता घेता त्यांनी आम्हाला काही धमक्या दिल्या. मग आम्ही त्यांना प्रश्न विचारले की नक्की तुम्ही कशा संदर्भात आलात, काय तुमच्याकडे डॉक्युमेंट दाखवा, आयडेंटिटी सांगा. तर त्यांनी आम्हाला धमकवलं, ते सगळं तुम्हाला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सांगू, दाखवतो तुम्हाला तिकडे, चला सोबत, असं म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं.
त्यांनी माझ्या मैत्रिणीने त्यांना आयडेंटिटी विचारली घरात आल्यानंतर की तुम्ही असं सगळं चेक करताय घर वगैरे, तर तुम्ही कोण आहे? तर त्यांना त्या प्रश्नाचा राग आला आणि त्या प्रेमा पाटील ज्या पी एस आय आहेत कोथरूडच्या, त्या तिथे त्या पोलीस स्टेशनला माझ्या मैत्रिणीला असं म्हटलं, ए पी आय आहेत, माझ्या मैत्रिणीला असं म्हटलं तू मला आयडेंटिटी विचारते ना, म्हणजे तू मला प्र-, परत प्रश्न विचारते ना, तुझ्या ॲटिट्यूडमुळे तुझा एक दिवस मर्डर होईल.
खरं तर आम्ही जेव्हा पोलिसांशी बोललो, पोलिसांना आपण जेव्हा ते पोलीस म्हणजे थोडक्यात आपल्याला जे वाटते की बाबा यांच्यावर जाच झालेला आहे, छळ झालेला आहे, तो त्यांच्या दृष्टीने छळच नाही आहे. खरं तर त्यांना काय वाटते, त्यांना ही रुटीन चौकशी वाटते हे सगळं करणं.
पुण्यातील कोथरूड पोलिसांनी एका प्रकरणात तीन मुलींना शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांवर कारवाई करा या मागणीसाठी मुलींनी पोलीस आयुक्त कार्यालयात ठिय्या दिला. यावेळी आमदार रोहित पवारांनी पीडित मुलींची भेट घेऊन दोषी पोलिसांवर कारवाईची मागणी केली. महायुतीच्या समन्वय समितीची आज संध्याकाळी सहा वाजता मेघदूत बंगल्यावर महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. महामंडळ वाटप आणि एकमेकांच्या पक्षातील प्रवेशावरून महायुतीतील नेत्यांमध्ये महत्त्वाची चर्चा होईल. महायुतीच्या नेत्यांमध्ये नाराजी उद्भवू नये यासाठी समन्वय समितीत चर्चा होईल. यापूर्वी रायगड, सातारा, सांगली या शिवसेनेच्या आमदारांच्या मतदारसंघातील प्रतिस्पर्धी उमेदवारांना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्रवेश दिल्यानं शिवसेनेत नाराजी सुरू आहे. त्यामुळे या बैठकीत काय नेमकी चर्चा होते पाहणं महत्त्वाचं आहे.
आज मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांची तोफ पुन्हा एकदा धडाडणार आहे. मनसेच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडतोय. यावेळी मनसे अध्यक्ष raj thackeray हे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील. वांद्रेतील रंगशारदामध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला महत्त्व आहे. या मेळाव्यात मनसे अध्यक्ष raj thackeray पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यावेळी raj thackeray उद्धव ठाकरेंसोबतच्या युती संदर्भात काही भाष्य करणार का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मुलींवर हात टाकणाऱ्यांचे हातपाय तोडून त्याला पोलिसांकडे दिलं तरी चालेल असं वक्तव्य मनसेचे नेते amit thackeray यांनी केलं. पुण्यातील विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात amit thackeray बोलत होते. महिला आणि मुलींच्या छेडछाडीच्या वाढत्या घटनांवरून अमित ठाकरेंनी हे भाष्य केलं. शाळेत मुला मुलींना पाठवायला घाबरू नका, आम्ही आहोत असंही अमित ठाकरेंनी म्हटलंय.
मुलींवर हात टाकण्याचे जे हे वाढले इन्सिडेंट, त्यांचे हात पाय तोडून तुम्ही पोलिसांना दिलं पाहिजे. आपण जे हिंदू पहिलं नाव घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण राज्यात राहतो, त्या मुला मुलांचे हात पाय तोडून आपण पोलिसांकडे दिले पाहिजे. हे राज्य असं नाही की मुलींवर हात टाकू शकतो आपण.
uddhav thackeray आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आपले बंधू राज ठाकरेंना सोबत घेऊन युती करण्याच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रीय स्तरावर विचार करत पुन्हा एकदा इंडिया आघाडी मजबूत करण्याच्या दृष्टीनं विचार करत आहेत. uddhav thackeray बुधवारपासून तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर असतील. सात ऑगस्टला होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला ते उपस्थित राहतील. तर सात ऑगस्टला राहुल गांधी यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला सुद्धा uddhav thackeray उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. राष्ट्रीय स्तरावर एकजूट कायम राहावी यासाठी उद्धव ठाकरेंनी सुद्धा प्रयत्न सुरू केलेत. सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट uddhav thackeray दिल्ली दौऱ्यावर असणार आहेत. uddhav thackeray संसद भवनातील शिवसेनेच्या नव्या कार्यालयाला सुद्धा भेट देणार आहेत. भाजपच्या नवहिंदुत्ववादी आमदारांनी यवतची दंगल भडकवली असा थेट आरोप आजच्या सामना वृत्तपत्रातून करण्यात आला. यवतची शांतता भंग करणारे लोक सरकारमधलेच आहेत. अजित पवार पक्षाचे आमदार संग्राम जगताप आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी लोकांना भडकवल्याचा आरोप सामनामधून करण्यात आला. गोट्या गीते आणि तांदळे नामक युवकानं मुंबईत जाऊन jitendra awhad यांना मारण्यासाठी रेकी केली होती असा दावा सामाजिक कार्यकर्ते विजयसिंग बांगर यांनी केला. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून गोट्या गीते हा मला धमकी देण्याचं काम करतोय असंही आव्हाड यांनी म्हटलं होतं. यानंतर विजयसिंग बांगर यांनी हा दावा केला.
मी ह्याच्या आधी पण प्रसारमाध्यमापाशी सांगितलेलं आहे की गोट्या गीते आणि एक तांदळ नाव तांदळे नामा नावक युवक आहे, त्यांनी मला, सुरेश धसांना व जितेंद्र आव्हाडना जीव मारण्याची धमकी दिली होती. ह्या तांदळेनी गोट्या गीतेनी jitendra awhad साहेबांची मागच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये रेखी केली होती, अशी पण आम्हाला प्राथमिक माहिती भेटली होती. मुंबईमध्ये जाऊन रेखी केलेली होती. त्याच्यामुळे ह्या तांदळावर आणि ह्या गोट्या गीतेसारख्या आणि तांदळासारख्या सराईत गुन्हेगारावर बीड पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, एवढीच तुमच्याकडून आशा बाळगतो.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात बीड जिल्हा विशेष मकोका न्यायालयात आज सकाळी अकरा वाजता सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची उपस्थिती असेल. वाल्मिक कराड यांनी दोषमुक्तीचा अर्ज केला होता, मात्र न्यायालयानं हा अर्ज फेटाळला. तर आता इतर आरोपींनी देखील दोषमुक्तीचे अर्ज केले असून त्यावर आज सुनावणी होईल. वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार आणि त्यांच्या पत्नीला ईडीनं समन्स बजावलं. बेनामी मालमत्ता आणि कोट्यवधी रुपयांच्या लाच प्रकरणात ही कारवाई करण्यात आली. ईडीनं या प्रकरणी अनिल पवार यांना आज वरळीतील ईडी कार्यालयात चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. रत्नागिरीतल्या निवळीमध्ये गणपतीपुळे रोडवर गॅस वाहतूक करणारा टँकर उलटला. निवळी गणपतीपुळे रोडवर ही घटना घडली. जखमी टँकर चालकाला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलंय. मुंबई महानगरपालिकेनं शहरातील खड्डे बुजवण्याचं काम वेगानं सुरू केल्याचा दावा केला, मात्र अद्यापही शहरात एक हजार दोनशे बारा खड्डे शिल्लक असल्याची माहिती पॉटहोल्स क्विक फिक्स ॲपवर प्रशासनानं दिली. त्यामुळे गणेशोत्सवापूर्वी हे खड्डे बुजवण्याचं पालिकेसमोर मोठं आव्हान असेल. मुंबईमध्ये आरे ते कफ परेड या भुयारी metro तीन मार्गिकेवर आता उत्पन्न वाढीसाठी मेट्रो गाडी स्थानक आणि डेपो चित्रीकरणासाठी भाड्यानं दिले जाणार आहेत. प्रवासी संख्येअभावी तोटा सहन करावा लागत असल्यानं एम एम आर सी एनं हा निर्णय घेतला. या मार्गावर सहा ते सात लाख प्रवासी अपेक्षित होते, मात्र सद्यस्थितीत केवळ साठ ते सत्तर हजार प्रवासी प्रवास करतायत, त्यामुळे मोठा तोटा सहन करावा लागतोय. एखाद्या संस्थेनं मेट्रो गाडी किंवा स्थानक आठ तासांसाठी भाड्यानं घेतल्यास त्यासाठी प्रत्येकी बत्तीस लाख रुपये मोजावे लागतील. मेट्रो गाडी आणि स्थानक हे दोन्ही एकत्रित घेतल्यास अठ्ठेचाळीस लाख रुपये मोजावे लागतील. तर स्थानक अथवा डेपो किंवा मेट्रो गाडीतील चोवीस तासांच्या चित्रीकरणासाठी प्रत्येकी चौसष्ट लाख रुपये एम एम आर सी ए आकारणार आहे. maharashtra त वाहनांचं प्रदूषण नियंत्रणाखाली असल्याच्या प्रमाणपत्राचे दर सुधारण्यासाठी परिवहन विभागानं समिती स्थापन केली. त्यामुळे आता पीयूसीसाठी आकारले जाणारे दर आता बदलण्याची शक्यता आहे. या समितीत तीन अधिकाऱ्यांचा समावेश असून ते विविध राज्यांमधील पीयूसी दर, नियम आणि तपासणी प्रक्रियेचा अभ्यास करून maharashtra साठी नव्यानं दर निश्चित केले जाणार आहेत.
गोंदिया रेल्वे स्थानकावरून रायब रायपूर जबलपूर आणि रेवा पुणे या दोन नवीन साप्ताहिक गाड्या सुरू करण्यात आल्या आहेत. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी रायपूर जबलपूर इंटरसिटी एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. एक्सप्रेस सुरू झाल्यानं maharashtra सह लगतच्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातील प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. साताऱ्यातील सज्जनगडावर पर्यटकांनी धोकादायक कड्यावरून फोटो सेशन केलं. जीव धोक्यात घालून फोटो सेशन करणाऱ्यांकडे प्रशासनानं वेळीच लक्ष देण्याची मागणी होते. डोंगराच्या अगदी कडेला येऊन फोटो किंवा रील्स काढण्यासाठी पर्यटक येत असतात, त्यामुळे अनेक दुर्घटना घडतात. यावर सज्जनगड प्रशासन आणि सातारा पोलीस प्रशासन काय खबरदारी घेणार ते पाहावं लागेल. बुलढाण्यात प्रेम प्रकरणातून तरुणाची हत्या करण्यात आली. एकोणीस वर्षीय सनी सुरेश जाधव तरुणावर दिवसाढवळ्या निर्घृणपणे चाकून वार करण्यात आले. हा हत्येचा थरार सीसीटीव्हीतून समोर आला. या प्रकरणी सहा आरोपींविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर चार आरोपींना अटक करण्यात आली. प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली.
वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये सदर घटनेचा तपास केला असता सदरची घटना ही प्रेमसंबंधातून घडल्याचे निष्पन्न झाले. या घटनेबाबत त्याच्या वडिलांनी तक्रार दिलेली होती. तक्रार प्राप्त होताच आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल केला.
मुंबईच्या बोरिवली पश्चिम परिसरात तलावात पोहायला गेलेल्या एका पंधरा वर्षीय मुलाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. अल्ताफ शेख तीन मित्रांसह पोहायला गेला होता. यावेळी मासे पकडत असताना अल्ताफ शेख बुडाला आणि त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणाची माहिती मिळताच भाजपचे माजी खासदार गोपाळ शेट्टी यांनी महानगरपालिकेवर गंभीर आरोप करून तात्काळ गुन्हा नोंदवावा अशी मागणी केली. हिंगोलीतील धामणगावच्या शिवारात सहा ते सात जनावरांचे अवयव फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडला. कुरुंदा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासणी केली. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी कापून टाकलेल्या जनावरांच्या अवयवांचे नमुने प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले. लातूर जिल्ह्यातील मागील काही दिवसांपासून घरफोडी आणि दुकानांवर चोरीच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पोलिसांनी या प्रकरणाचा माग काढत बीड जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांच्या टोळीचा पर्दाफाश करून त्यांना शस्त्रांसह अटक केली. पोलिसांनी या सराईत गुन्हेगारांकडून धारदार शस्त्र जप्त केली आहेत. एकूण सात लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil असलेल्या लिफ्टचा अपघात झाला. पहिल्या मजल्यावरून लिफ्ट थेट जमिनीवर आदळली. लिफ्टचे दरवाजे तोडून जरांगे पाटलांसह सहकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. बीडच्या शिवाजीराव क्रिटी केअर हॉस्पिटलमध्ये मनोज जरांगे रुग्णाला भेटण्यासाठी आले होते. त्या दरम्यान हा अपघात झाल्याची माहिती आहे.
आज दुसऱ्या shravani somvar निमित्त आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिरात भाविकांची गर्दी झाली आहे. मध्यरात्री शासकीय पूजा झाल्यानंतर दर्शनासाठी मंदिराचे दरवाजे हे खुले करण्यात आले. मंदिर परिसर हर हर महादेव बम बम भोलेच्या जयघोषानं दुमदुमून गेला. खबरदारी म्हणून पोलिसांसह मंदिर प्रशासनही सज्ज झालंय. shravani somvar निमित्तानं बारावं ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वर मंदिरात दर्शनासाठी मध्यरात्रीपासूनच भाविकांची तुफान गर्दी आहे. होणारी गर्दी लक्षात घेता पोलिसांनी वाहतुकीचं योग्य नियोजन केलंय. परिसरात सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखील लक्ष ठेवण्यात येते. दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी मंदिरात येत असतात. सांगलीमधील कृष्णा नदी पात्रात पुन्हा एकदा होड्यांच्या शर्यती पार पडल्या. या होड्यांच्या शर्यतीत सांगलीवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबनं पहिल्या क्रमांकाची बाजी मारली. स्पर्धा कृष्णा नदीवरील विष्णू घाट ते बायपास पूल या अंतरावर झाल्या. या होड्यांच्या शर्यती पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी कृष्णा नदीकाठी गर्दी केली होती. सांगलीच्या गावभागमधील संकल्प फाउंडेशनच्या वतीनं या होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा abp majha.